अहमदनगर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे श्रद्धास्थान, भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असलेल्या नेवासा तालुक्यातील श्रीक्षेत्र देवगड येथे दत्त जयंतीनिमित्ताने भगवान दत्तात्रयांच्या मुख्य मंदिरासह श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा समाधी मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, मुख्य महाद्वार तसेच नव्याने बांधण्यात आलेल्या प्रवेशद्वारासह इतर बाहेरील करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईमुळे श्रीक्षेत्र देवगड हे लखलखले असून विद्युत रोषणाई भाविकांची आकर्षण ठरत आहे. उद्या मंगळवार 26 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता संत महंतांच्या तसेच लाखो भाविकांच्या उपस्थितीत तोफांची मानवंदना देत साजरा होणारा दत्त जयंती सोहळा हा श्रीक्षेत्र देवगड येथील दत्त जन्म सोहळा डोळ्याचे पारणे फेडणार आहे. विविध ठिकाणी करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईमुळे देवगड हे लखलखले असून विद्युत रोषणाई सर्व भाविकांचे आकर्षण ठरत आहे. दत्त जयंती सोहळ्यानिमित्ताने देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्करगिरी महाराज तसेच उत्तराधिकारी स्वामी प्रकाशानंदगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री दत्त जयंती महोत्सवाचे व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या दत्त जयंती सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडत आहे. श्री दत्त जन्म सोहळा डोळ्याचे पारणे फेडणारा असतो. त्याच दृष्टीने सोहळ्याची लगबग सध्या श्री क्षेत्र देवगड येथे सुरू आहे. श्री दत्त जयंतीच्या पूर्वसंध्येला श्री क्षेत्र देवगड येथे भाविकांची गर्दी वाढू लागली आहे. तर श्री क्षेत्र देवगड येथे नेवासा पोलीस स्टेशनच्या वतीने मंदिर परिसरासह विविध ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.